सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी टिफिनला देण्यासाठी अगदी चमचमीत अशी भेंडीची भाजी केलेली आहे. ही भेंडीची भाजी खायला जितकी चविष्ट आहे तितकीच करायला ती सोपी आणि अगदी झटपट तयार होते. चला तर मग ही भेंडीची चमचमीत भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. मी अजून अशाच दोन भेंडीच्या सुक्या भाजींचे व्हिडिओ टाकलेले आहे चॅनलवरती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा भेंडीची सुकी भाजी करून बघा, अगदी झटपट आणि चविष्ट अशा त्याही दोन भाज्या केलेल्या होत्या. तर मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून त्याच्यानंतर पुसून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. जास्त जर मोठी भेंडी असेल तर मधून दोन कट करायचे, मधून कट करायचे आणि त्याचे चार भाग करायचे, जेणेकरून मसाला पूर्णपणे सगळ्या भेंडीला कोट होतो, म्हणून अशा प्रकारचे लांबट काप करायचे आहेत. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत. एक मोठ्या साईजचा कांदा पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. परत एकदा मी दाखवते, भेंडी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर इथं मसाल्यांमध्ये सुके मसाले घेतलेले आहेत. तर या चमच्याने मी सगळे मसाले घेतलेले आहेत. आमचूर पावडर पाव चमचा, लाल काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे. कांदा लसूण मसाला एक चमचा आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेले आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता आणि चाट मसाला नसेल तर थोडी थोडासा लिंबू पिळायचा आहे, पण लिंबू कधी पिळायचा आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर इथं भेंडी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये पहिल्यांदा तेल घालायचं आहे. अगदी एक चमचा तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तर अशा प्रकारे तेल याच्यावरती शिंपडायचं आहे आणि हाताने आता हे तेल व्यवस्थित लागेल यासाठी भेंडी अशा प्रकारे करून घ्यायची आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. तर मसाले सगळ्यात पहिल्यांदा असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच या भेंडीमध्ये घालायचे आहे, जेणेकरून भेंडीला ते सगळीकडून व्यवस्थित लागतील, म्हणून अशा प्रकारे मिक्स करून घ्या. नंतर या भेंडीमध्ये घालायचे आहेत आणि परत भेंडी व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून भेंडीला सगळीकडून व्यवस्थित मसाला कोट होतो. भेंडीला मसाला लावून झालेला आहे. तर आता आपण भेंडीला फोडणी देऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि आता या कढईमध्ये एक पळीला थोडंसं जास्त तेल घालायचं आहे. तर हे तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत.
कढीपत्त्याची पानं थोडीशी झाली की आपण याच्यामध्ये लसूण घातलेला आहे, ठेचलेला लसूण घालायचा आहे. तर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या इथं घेतलेल्या होत्या. हलका असा रंग बदलेपर्यंत लसूण परतून घ्यायचा आहे. भेंडीच्या भाजीला लसूण थोडासा जास्त घालायचा, त्यामुळे चव खूप छान येते. तर हलका असा रंग बदलल्यानंतर मी याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर गॅसची आस वाढवायची आहे आणि मोठ्या गॅसवरती कांदा परतून घ्यायचा आहे. हलका असा रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त कांदा भाजायचा नाही. थोडा वेळ मोठ्या आचेवरच मी कांदा परतून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर हलका असा रंग बदलेपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा भाजायचा नाही, कारण भेंडीसोबत तो आणखीन भाजला जातो, म्हणून एवढाच कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आता कांदा भाजून झाल्यानंतर मसाला लावून घेतलेली भेंडी घालायची आहे आणि भेंडी घातल्यानंतर गॅसची आस मोठीच ठेवायची आहे आणि एक एक मिनिटभर मोठ्या आचेवरच भेंडी या मसाल्यामध्ये किंवा या फोडणीमध्ये एक मिनिटभर परतून घ्यायची आहे. मोठ्या आचेवर एक मिनिटभर परतून झाल्यानंतर गॅसची आस मध्यम करायची आहे आणि यावेळी तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला जर घातला नसेल तर थोडासा लिंबू पिळू शकता. आपण इथे पाव किलो भेंडी घेतली आहे, तर मी तर आमचूर पावडर किंवा जर चाट मसाला वापरायचा नसेल तर पाव लिंबाची फोड तुम्ही पिळून घेतली तरी चालेल, जेणेकरून भेंडीला चटपटीत अशी चव येते आणि भेंडी चिकट होत नाही. तर मी याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे म्हणून आता लिंबू पिळण्याची आवश्यकता नाही. तर भेंडी मी अगदी चार ते पाच मिनिटं अशीच मध्यम आचेवरती परतून घेतलेली आहे. चार ते पाच मिनिटं मध्यम आचेवरती भेंडी परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण घालायचं आहे. जाडसर असं वाटण घातलं की भेंडीच्या भाजीला खूप छान चव येते. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं वाटण घातल्यानंतर परत दोन मिनटं मी हे असंच मिक्स करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर चवीपुरतं बारीक मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटभर हे असंच परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ ही सगळ्या भेंडीला व्यवस्थित लागतं. तर भेंडीची भाजी झालेली आहे. तर आता सगळ्यात शेवटी आता कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक पंधरा ते वीस सेकंद हे असंच परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर भेंडीची भाजी झालेली आहे. खूप झटपट अशी भेंडीची भाजी होते. अगदी एक सात मिनटं मला ही भेंडीची भाजी करण्यासाठी लागलेली होती. तर खूप चमचमीत चटपटीत अगदी खूप चविष्ट अशी ही भाजी होती. तर नक्की करून बघा. टिफिनला देण्यासाठी ही झटपट आणि चविष्ट अशी भाजी आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने भाजी करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.